नमस्कार मित्रांनो, ब्रिटनमध्येही आता भारताच्या आधारसारखं एक राष्ट्रीय ओळखपत्र, डिजिटल आयडेंटिटी कार्ड जारी केलं जाणार आहे. आणि ते करताना त्यांनी जी कारणं दिलेली आहेत की असं करण्याची गरज का आहे, त्याच्यात त्यांनी ऑस्ट्रेलिया, इस्टोनियाबरोबर भारताचंही नाव घेतलेलं आहे. कशा प्रकारे भारतामध्ये युनिक आयडेंटिटी प्रोजेक्ट म्हणजे यू आय डीच्या माध्यमातनं जे आधार कार्ड दिलं जातं त्यातनं दर वर्षाला दहा अब्ज डॉलरची बचत होते, भ्रष्टाचार कमी होतो आणि म्हणून ब्रिटनलाही अशीच करायची गरज आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत खास करून नेहरू गांधी घराण्याच्या काळात आपण सगळ्या गोष्टीमध्ये ब्रिटिशांचं अनुकरण करत होतो. नेहरूंचं खास नातं होतं ब्रिटनशी, त्यामुळे असेल कदाचित. पण आता ब्रिटन आपलं अनुकरण करावं असं त्यांना वाटतंय, ही चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल बोलणार आहे. पण असं हे का होतंय ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. भारतात लोकसभेच्या निवडणुकांनंतर लगेच ब्रिटनमध्येही त्यांच्या लोकसभेच्या हाऊस ऑफ कॉमन्सच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये डाव्या लेबर पक्षाला नेत्रदीपक यश मिळालं. त्यांना सहाशे पन्नासपैकी सॉरी त्यांना हो सहाशे पन्नासपैकी चारशे बारा जागा मिळाल्या आणि उजव्या विचारसरणीच्या कॉन्झर्वेटिव्ह टोरीज किंवा हुजूर म्हणतात आपल्याकडे, हुजूर का म्हणतात माहिती नाही, त्यांना एकशे एकवीस जागा मिळाल्या. त्यांच्या दोनशे एक्कावन्न जागा कमी झाल्या. म्हणजे चारशे बारा एकशे एकवीस म्हणजे बघा जवळपास ती साडेतीन चार पट जागा जास्त आहेत आणि बाकीच्या पक्षांना उर्वरित जागा मिळाल्या. अवघ्या वर्षभरात म्हणजे सव्वा वर्षात धरा, आज परिस्थिती अशी आहे की त्यांना चारशे बारा जागांवरून आज जर निवडणुका झाल्या तर त्यांना चारशे बारा जागांच्या एकशे चव्वेचाळीस जागा मिळतील, म्हणजे जवळपास तीनशे जागा त्यांच्या कमी होत आहेत. आणि त्याचा फायदा कोणाला होणार आहे तर तो हुजूर पक्ष, उजवा टोरीज, कॉन्झर्वेटिव्ह पक्ष, त्यालाही फायदा होत नाहीये. त्यांच्याही जागा कमी होत आहेत. म्हणजे त्यांना काहीतरी एकशे अकरा का काहीतरी जागा होत्या, एकशे एकवीस जागा होत्या. आज जर निवडणुका झाल्या तर त्यांना एकशे एकवीसच्या जागा त्यांच्या फक्त पंचेचाळीस, म्हणजे काँग्रेससारखी अवस्था त्यांची होणार आहे. आणि सत्ता कोणाची येणार आहे तर एक रिफॉर्म युके नावाचा पक्ष आहे, म्हणून मी परवा व्हिडिओही केला होता, मनसे, तिकडचा मनसे.
इकडे मनसेच्या पहिले तेरा नंतर आकडा कायम घसरत चाललेला आहे, पण तिकडे मात्र रिफॉर्म युकेला ज्यांना आत्ता चार का पाच जागा आहेत संसदेत, पण आत्ता निवडणुका झाल्या केवळ वर्षभरात, तर त्यांना तीनशे अकरा जागा मिळतील अशी परिस्थिती आहे. याचं कारण म्हणजे ब्रिटनमध्ये घुसलेल्या पाकिस्तानी, बांगलादेशी, इतर जे सगळे घुसखोर आहेत, याबरोबर जे इस्लामिक मूलतत्ववादी, जिहादी मनोवृत्तीचे लोक, त्यांचा जो थयथयाट सुरू आहे, जे लोक आफ्रिकेतनं आणि अरब जगातनं घुसलेले आहेत आणि तिथे बेकायदेशीर ते राहत आहेत, सरकारी सोयीसुविधांचा लाभ घेत आहेत, त्यांच्याबद्दल या पक्षांनी अतिशय कठोर भूमिका घेतलेली आहे. रोजच्या रोज आंदोलनं सुरू आहेत, सरकार पूर्ण हडबडून गेलेलं आहे. लंडनसारख्या शहराचा माणूस खान आहे, सादिक खान, म्हणून म्हटलं की मुंबईचा ही महापौर कोणी खान होणार की काय अशी चर्चा म्हणूनच ती सुरू झाली. पण डाव्या पक्षाचं पूर्णपणे म्हणजे धुळदाण होणार आहे ही चिन्ह असं दिसत आहेत. अजून सरकारला जवळपास तीन वर्ष बाकी आहेत निवडणुकांसाठी आणि त्यामुळे सरकार तीन वर्ष काम करणार का मनमोहन सिंग सरकारसारखं असं रखडत रखडत चालणार हे कोणालाही माहिती नाही आहे. आणि त्यामुळे मग आपल्या वोट बँकेला नाराज न करता आपल्याबद्दलचा रोष आहे तो कमी करायला म्हणून सरकारला काहीतरी करणं आवश्यक होतं, म्हणून ब्रिटिश सरकारनी काल घोषणा केली की आम्ही नवीन डिजिटल I D card सुरू करत आहोत. हे कार्ड कसं असणार आहे तर आपल्याकडे जसं आधार कार्ड असतं ते ते तुमच्यासोबत कार्ड असायची गरज नसते, ते तुमचं बोटांचे ठसे आणि बायोमेट्रिक्सवर तेही चालतं. पण हे जे कार्ड असणार आहे हे लोकांच्या मोबाईलमध्येच ते असणार आहे. म्हणजे जसं हल्ली ज्याला ई सिम म्हणतात, म्हणजे सिम न घालता मोबाईलमध्ये सिम कार्ड असतं, किंवा जे क्रेडिट कार्ड वापरतात त्यांना हल्ली टॅप करतात, म्हणजे कॉन्टॅक्टलेस क्रेडिट कार्ड, म्हणजे ते क्रेडिट कार्ड टच न करता ते जवळ नेऊन फक्त तो त्यातला डेटा ट्रान्सफर होतो आणि तुम्ही ते तुमचंच क्रेडिट कार्ड आहे ना त्याची शहानिशा करून तुमच्या खात्यातनं पैसे जम कापले जातात किंवा तुमच्या क्रेडिट कार्डमधनं ते पैसे कापले जातात. तशा प्रकारे हे कार्ड तुमच्या मोबाईल फोनमध्येच असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही कुठे जाल तिकडे फक्त तुम्हाला मोबाईल फोनच तुम्हाला त्यातलं ॲप्लिकेशन ओपन केलं की ते तुम्हीच आहात ना हे कळू शकणार आहे. याचा फायदा एका प्रकारे असा होणार आहे की बाकीची जी सगळ्या सेवा आहेत, म्हणजे तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, तुमच्याकडे योग्य प्रकारचा व्हिसा आहे का नाही काम करायला, कारण हे नागरिकांना जसं दिलं जाणार आहे तसं जे कायदेशीररित्या ब्रिटनमध्ये राहू शकतायत अशाही लोकांना ते दिलं जाणार आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत तुम्हाला कागदपत्र जवळ ठेवावी लागायची, त्याच्यामध्येही तिथे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे. लोक fake I D card, bogus I D card, Aadhaar card जसं इथे ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड इथे बनवतात तसं तिथेही बनवतात. आणि तिकडे सगळ्या गुन्हेगारी टोळ्यांनी, खास करून पाकिस्तानी, बांगलादेशी वगैरे लोकांनी उच्छाद मांडलेला आहे. आणि तिथे हे जे सगळे लोक बेकायदेशीररित्या घुसलेले आहेत ते लोक त्याच्यातही दोन प्रकारचे आहेत. एक चोरून राहणारे आहेत, म्हणजे ज्यांची सरकार दरबारी नोंदच नाही, आणि दुसरे म्हणजे सरकार दरबारी ज्यांची नोंद शरणार्थी होऊ इच्छिणारे, म्हणजे त्यातले शरणार्थी जर तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला तिथे शरणार्थी म्हणून तुमची तुम्हाला तिथे तुमची चौकशी होते आणि मग त्यांना जर सरकारला योग्य वाटलं तर तुम्हाला शरणार्थी म्हणून स्वीकारलं जातं, तुम्हाला ब्रिटनचं नागरिकत्व मिळतं आणि तोपर्यंत तुमच्या राहण्याखाण्याचा खर्च सरकार करतं. आणि अशाही लोकांची संख्या काही लाखात आहे. त्यामुळे हे जे सगळे लोक आहेत की जे शरणार्थी होऊ इच्छितात ते आत्ता कायदेशीररित्या काम करू शकत नाहीत, पण तेही लोक बेकायदेशीररित्या काम करतात आणि किमान वेतन दर आहे त्याच्यापेक्षा कमी पैशात काम करतात. आणि त्यामुळे नागरिकांच्या एका मोठ्या वर्गात, खास करून श्रमजीवी लोक आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष आहे की जे काम मला मिळायला हवं आणि त्याच्यासाठी जे किमान वेतन मला मिळायला हवं त्याच्यापेक्षा कमी पैशात बाहेरून आलेले लोक काम करतात. अनेक जण चोरामाऱ्या करतात, अनेक जण सगळीकडे नासधूस करतात, सरकारी प्रॉपर्टीची नासधूस करतात. आणि बाकी आता रस्त्यावर नमाज पडणं आणि तिकडे सगळं हे खूप रेग्युलर झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याला थांबवायला कुठेतरी हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. सेव्ह गाझावाल्यांनी तिथे उच्छाद मांडलेला आहे आणि त्याच्यामुळे सामान्य ब्रिटिश नागरिकांच्या मनात, जे त्यातले गोरे आणि जे ज्यांचा जन्म, ज्यांच्या अनेक पिढ्या ब्रिटनमध्ये जन्माला आलेल्या आहेत, त्यांच्या मनात प्रचंड संताप आहे. पण त्याचबरोबर जे भारतीय लोक आहेत किंवा इतर देशातनं, युरोपीय देशातनं तिथे जाऊन स्थायिक झालेले आहेत, नागरिकत्व घेतलेलं आहे, अशा लोकांच्याही मनात प्रचंड राग आहे की आपल्या देशाचा पाकिस्तान किंवा बांगलादेश बनवण्याचा म्हणजे जर हे योग्य वेळी काही केलं गेलं नाही तर ब्रिटनचा ब्रिटन बनेगा पाकिस्तान अशी अवस्था त्यांची होऊ शकेल. अर्थात सरकारी पक्षाला किंवा सरकारच्या समर्थकांना वाटतं तुम्ही उगाचच बागुलबुवा उभा करतायत, अशी काही परिस्थिती नाही आहे, सगळं काही छान चालू आहे, हिंदू मुस्लिम सिख ईसाई मिलकर रहेंगे भाई भाई. तसं तिकडे म्हणजे ब्रिटिश लोक मुसलमानांबरोबर, ख्रिश्चन लोक, ते ख्रिश्चन आहेच आहेत, फार लोक धर्म पाळत नाहीत, पण हिंदू शीख मुस्लिम सगळेजण तिथे गुण्या गोविंदांनी नांदू शकतात <clears throat> असं वाटणारेही लोक आहेत. आणि म्हणून मी काही त्याच्यातलं परिस्थिती किती वाईट आहे आणि पाकिस्तान होणार आहे का नाही होणार आहे त्याच्याबद्दल मी काही भाष्य या व्हिडिओत करत नाही आहे.
पण त्याच्यामुळे लोकांच्या मनात प्रचंड असंतोष आहे. सारखे इकडनं किंवा तिकडनं मोर्चे निघत आहेत, जनजीवन ठप्प होतं आहे, सरकारी यंत्रणांवर ताण आहे, खास करून आरोग्यसेवेवर ताण आहे, कारण बऱ्याच लोकांना आरोग्य सुविधा या तुम्ही भरलेल्या करातनं मिळतात आणि बरेच लोक म्हणजे आपल्याकडे बरेच मध्यमवर्गीय श्रीमंत लोक सरकारी इस्पितळ रुग्णालयात जात नाहीत, सरकारी शाळांमध्ये मुलांना घालत नाहीत, पण बाहेरच्या देशांमध्ये युरोपमध्ये किंवा इतर ठिकाणी अशी परिस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी आता नवीन पोतडीतनं नवीन त्यांनी एक लॉलीपॉप बाहेर काढलेला आहे. आणि त्याच्यासाठी उदाहरणं देताना इस्टोनियासारखा देश आहे. इस्टोनियाने खरं तर हे सगळ्यात पहिले दोन हजार दहाच्या आसपास वगैरे दोन हजार पाच नंतरच त्यांनी केलं, ई इस्टोनिया म्हणून त्यांनी प्रोजेक्ट सुरू केलं. जेमतेम पंचवीस तीस लाख लोकसंख्या असेल इस्टोनियाची, पण रशियाने त्यांच्यावर सायबर हल्ले केले आणि त्यांच्यावर खूप प्रचंड नुकसान केलं आणि त्याच्यातनं त्यांनी शून्यातनं या सगळ्याची निर्मिती केली. आणि इस्टोनिया एक खूप प्रगत देश म्हणून आता ओळखला जातो. डेन्मार्कमध्येही मी आत्ता गेलो होतो तेव्हा मीही बघितलं की माझी जी मैत्रीण होती ती युक्रेनियन होती, म्हणजे तिला अजूनही नागरिकत्व मिळालेलं नाही, पण ती आता तिथे कायदेशीररित्या राहू शकते. तर तिच्या ओळखपत्रावर तुम्ही कुठेही प्रवेश करू शकता, पुस्तकं लायब्ररीतनं घेऊ शकता, सगळं म्हणजे त्यांचं I D card आहे, त्यांनी सगळ्या गोष्टी होतात. आणि त्यामुळे अशा गोष्टी आता ब्रिटनला करण्याची आवश्यकता वाटत आहे. पण याच्या मागे जी मेख आहे ती कुठेतरी अशी आहे की या सगळ्या बजबजपुरीला जे जबाबदार आहेत त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करायची सरकारची तयारी नाही आहे, कारण त्यातले अनेक जण किंवा त्यांचे भाईबंद हे या सत्ताधारी पक्षाचे मतदार आहेत आणि त्यामुळे त्यांच्याविरुद्ध जर कारवाई करायची नसेल आणि नुसतं नवीन नवीन ओळखपत्र वगैरे आणायचं असेल तर त्याचाही गैरफायदा घेतला जाणार. तिथेही आपल्याकडे टेबला खल्ल म्हणजे कॅशमध्ये गोष्टी घेतल्या दिल्या घेतल्या जाणं, कोणाला कामगार न दाखवता त्याच्याकडनं काम करून घेतलं जाणं, या गोष्टी सुरू झालेल्या आहेत, फोफावलेल्या आहेत. आणि त्यामुळे आता त्यांना भारताच्या आधारच्या सेवेचं महत्त्व कळायला लागलेलं. जेव्हा आधार सगळीकडे वापरलं जात होतं किंवा वापरावं असा आग्रह सरकार धरत होतं, मोदी सरकार धरत होतं, तेव्हा याच लोकांनी, ब्रिटिश आणि इतर युरोपीय देशांनी त्याच्याविरुद्ध अशी मोहीम चालवली होती की नागरिकांचा खाजगीपणा याच्यातनं धोक्यात येतोय, कशा प्रकारे भारतात गरजेचं नसतानाही सगळीकडे आधारची सक्ती केली जाते आणि याच्यामुळे भारत सरकार आपल्या नागरिकांच्या आयुष्याचं नियंत्रण करतंय वगैरे वगैरे. पण आता त्यांना अशा गोष्टी कराव्या लागत आहेत. हाच खरा काळाचा महिमा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.